नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दक्षिण चीनी समुद्रामध्ये सुरू असलेली चीनची दादागिरी आणि जगभरात वाढत असलेलं वर्चस्व हे लक्षात घेऊन अमेरिकेच्या पुढाकाराने क्वाड्रिलॅटरल सेक्युरिटी डायलॉग अर्थात Quad या चार देशांच्या गटाची स्थापना झाली. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर या क्वाडचं लोणचं घालण्याचा कार्यक्रम सुरू झाला. चीन कधीही तैवानचा घास घेऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती असताना Quad एखाद्या मृत शरीरासारखा थंड पडलेला दिसतो. उद्या तैवानच्या मुद्द्यावरून अमेरिकेने चीनशी जर युद्ध छेडलं तर अमेरिकेच्या मदतीला कोणी येणार नाही अशा प्रकारचे चित्र आहे. म्हणजे एका अर्थाने अमेरिकेचं कर्म तैवान भोगताना दिसतोय. इथे दुसऱ्या महायुद्धाचा जो सुरुवातीचा पॅटर्न आहे त्याची पुनरावृत्ती होताना दिसते. मदतीचा हात आणि धाक ही दोन आयुधं वापरून एकेकाळी अमेरिकेने सगळ्या जगाला आपल्या पंजाखाली ठेवलं होतं. परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत जी राष्ट्र कधीकाळी अमेरिकेच्या सावलीसारखी वावरत होती ती राष्ट्रसुद्धा आता अमेरिकेला फाट्यावर मारताना दिसत आहेत. आणि हे जे काही कर्तृत्व आहे ते राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं कर्तृत्व आहे. त्यांनी अवघ्या जगाला अमेरिकेच्या विरोधात उभं केलेलं आहे. ट्रम्प अमेरिकेला ग्रेट बनवण्याच्या बाता करतात. जुनी नाती टिकवून सुद्धा ट्रम्प यांना हे करता आलं असतं, परंतु त्यांना ते झेपलं नाही. एकेकाळी अमेरिका आणि अमेरिकेची सहकारी राष्ट्र यांचे शत्रू आणि मित्र एक होते, परंतु आता हे चित्र दिसत नाही आहे आणि याचा सगळ्यात मोठा लाभार्थी ठरला आहे चीन. Quad गटाचे चार सदस्य देश आहेत, ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि भारत. कोणी मान्य करो वा न करो, Quad हा चीन विरोधी गट आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वॉशिंग्टन DCमध्ये क्वाडची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला भारताच्या वतीने परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर गेले होते. तैवानच्या मुद्द्यावर जर उद्या युद्ध सुरू झालं तर त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया आणि जपानची भूमिका काय असेल असा थेट सवाल अमेरिकेने केलेला आहे. हा सवाल जाहीरपणे करण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं मिळालेलं आणि न मिळालेलं जे उत्तर आहे ते अमेरिकेची गोची करणार आहे आणि हे स्पष्ट करणार आहे की सत्तेवर आल्यानंतर काही महिन्यातच ट्रम्प यांनी क्वाडचं कसं काय पोतेरं केलं. Quad हा आशियातील नाटो बनावा असा प्रयत्न अमेरिकेने सुरुवातीपासून केला, परंतु भारताचा त्याला विरोध आहे. Quad हा आशियातील नाटो नाही हे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे. नाटो हा जसा रशियाच्या विरोधातला गट आहे तसा Quad हा चीनच्या विरोधातला गट नाही हे एस जयशंकर यांनी वारंवार सूचित केलेलं आहे. भारत चीनच्या विरोधात भूमिका घेत नाही त्याचं कारण काय? भारत चीनला घाबरतो किंवा भारताचं चीनवर प्रेम आहे, या दोन्हीपैकी काही नाही आहे. भारताचा अमेरिकेवर विश्वास नाही आहे. भारताला माहिती आहे की जेव्हा एखाद्या देशाचे हात दगडाखाली असतात तेव्हा अमेरिका त्याला स्वतःच्या तालावर नाचवण्याचा प्रयत्न करतो, आपलं राजकारण त्या देशावर लादण्याचा प्रयत्न करतो आणि जर हे राजकारण मान्य नाही केलं तर अमेरिका त्या देशाचा हात पिरगळतो.
हा अनुभव सगळ्या जगाने घेतलेला आहे आणि क्वाडचे देशसुद्धा याला अपवाद नाही आहेत. भारत रशियाकडून स्वस्तात तेल विकत घेतो ही अमेरिकेची खरी पोटदुखी आहे आणि ही पोटदुखी अमेरिकेने जाहीरपणे भारताला अनेकदा सांगितली आहे. भारताकडे वारंवार तक्रार केलेली आहे, परंतु भारत या तक्रारीकडे फार लक्ष देत नाही, या तक्रारीची दखल घेत नाही. हे जेव्हा अमेरिकेच्या लक्षात आलं तेव्हा अमेरिकेने भारताची अडवणूक सुरू केली. जून 2023मध्ये अमेरिकी कंपनी जीईसोबत भारताने एक अत्यंत महत्त्वाचा असा करार केला होता. करार होता भारताच्या तेजस या देशी बनावटीच्या विमानांना इंजिन बनवून देण्याचा. जीईसोबत हा करार झाला होता. या करारासाठी भारताने आगाऊ रक्कमसुद्धा मोजली होती, परंतु आज 2 वर्ष लोटलेली आहेत, परंतु जीई या कराराची पूर्तता करत नाही आहे. कारण देते आहे की सप्लाय चेनमध्ये अडथळे आहेत. भारताला सुद्धा सत्य माहिती आहे की अमेरिकेच्या पोटदुखीमुळे हा करार पूर्ण केला जात नाही आहे. अमेरिकेची भूमिका अशी दादागिरीची भूमिका असते आणि म्हणून भारताचा अमेरिकेवर भरोसा नाही आहे. उद्या अमेरिकेच्या नादाला लागून भारताने जर चीनला अंगावर घेतलं, चीनशी युद्ध सुरू झालं आणि ऐनवेळी अमेरिकेने जर पाठीत खंजीर खुपसला तर भारताचं काय होईल, हा विचार भारतीय नेत्यांच्या मनात आहे आणि त्याच्यामुळे भारत अमेरिकेला फार दाद देताना दिसत नाही आहे. जेव्हा भारतामध्ये एवढी शक्ती निर्माण होईल की स्वतःच्या बळावर भारत चीनला ठोकू शकतो, चीनचा मुकाबला करू शकतो, तेव्हा चीनला पाणी पाजायचा भारतीय नेतृत्वाचा निर्धार आहे. भारत हा ग्लोबल साऊथमधला अत्यंत महत्त्वाचा देश आहे, खरं तर जगातला अत्यंत महत्त्वाचा देश आहे आणि भारताचं परराष्ट्र धोरण कसं आहे याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष असतं. अमेरिकेशी भारत कसा वागतो याच्याकडे सुद्धा जगाचं लक्ष असतं आणि विशेष करून अमेरिकेचे जे मित्र देश आहेत त्यांचं. भारताने अमेरिकेच्या सोबत ज्या प्रकारचं वागणं ठेवलेलं आहे, ज्या प्रकारची भूमिका ठेवलेली आहे, त्या भूमिकेवर ऑस्ट्रेलिया आणि जपानचं सुद्धा स्वाभाविकपणे लक्ष आहे, जे क्वाडचे महत्त्वाचे सदस्य देश आहेत आणि भारताकडूनच या देशांनी धडा घेतलेला दिसतोय. अमेरिकेने जेव्हा या दोन देशांना विचारलं की तैवानशी युद्ध झालं तर तुमची नेमकी भूमिका काय असेल, याच्यावर ना ऑस्ट्रेलियाने थेट उत्तर दिलेलं आहे ना जपानने थेट उत्तर दिलेलं आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज हे 6 दिवसाच्या चीनच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यावर त्यांनी चीनबाबत आपली भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की चीनशी आमचे जे संबंध आहेत ते सौहार्दपूर्ण व्हावेत असा आमचा प्रयत्न आहे आणि याच्यासाठी आम्ही शांततेने आणि सातत्याने प्रयत्न करणार आहोत, आमचं राष्ट्रहित लक्षात घेऊन. Quad हा 4 देशांचा गट आहे आणि त्यापैकी 2 देश आता चीनमध्ये वाटाघाटी करताना दिसत आहेत. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान चीनच्या दौऱ्यावर आहेत आणि योगायोगाने त्याचवेळी भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर हे चीनच्या दौऱ्यावर आहेत. ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी जशी चीनशी चांगले संबंध हवेत अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे, भारताने सुद्धा साधारण तशाच प्रकारची भूमिका मांडलेली आहे.
एस जयशंकर असं म्हणाले आहेत की मतभिन्नतेचं रूपांतर कलह आणि स्पर्धा संघर्षात होणार नाही. ते असंही म्हणाले की सीमेवर जो तणाव आहे तो कमी करण्यामध्ये प्रगती झालेली आहे आणि सीमासंबंधी जे अन्य मुद्दे आहेत ते संवादाच्या माध्यमातून आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी चीनच्या भूमीवरून चीनबाबत जी भूमिका व्यक्त केलेली आहे ती साधारण भारतासारखीच भूमिका आहे. राष्ट्रहिताशी तडजोड न करता आम्हाला चीनशी चांगले संबंध हवेत. एका बाजूला अमेरिका त्यांना सवाल करते, म्हणजे अल्बानीज यांना सवाल करते की तैवानच्या मुद्द्यावरून जर चीनशी संघर्ष झाला तर तुमच्या देशाची भूमिका काय असेल, तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय असेल. याला थेट उत्तर अल्बानीज यांनी दिलं नाही, परंतु चीनच्या भूमीवरून त्यांनी जी भूमिका घेतली ती अमेरिकेला ना रुचणारी आहे ना पटणारी आहे. ही भूमिका फक्त अमेरिकेला खुपणारी आहे. कधी काळी जे देश अमेरिकेच्या कंपूमध्ये होते, अमेरिकेचे समर्थक होते, पाठीराखे होते, अमेरिकेच्या बाजूने होते, ते देश अचानक अमेरिकेच्या धोरणाच्या विरोधात भूमिका कशी काय घ्यायला लागले असा प्रश्न आहे, परंतु तो कोणाला पडत नाही आहे, कारण सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेन ही डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा आहे आणि ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी अनेक देशांच्या राष्ट्रहिताचा कडेलोट केलेला दिसतोय आणि याच्यामध्ये मित्रदेशसुद्धा त्यांनी वेगळे ठेवले नाहीत, मित्र देशांना सुद्धा त्यांनी त्याच प्रकारे हाणलेलं आहे. आणि अमेरिकेची अपेक्षा अशी आहे की मेक अमेरिका ग्रेट अगेनचा आम्ही प्रयत्न करणार, त्याच्यासाठी तुमच्या राष्ट्रहिताचा वेळप्रसंगी बळी देणार, परंतु तुम्ही आमच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे, तुम्ही आमच्यासाठी लढलं पाहिजे. ही अमेरिकेची जी भूमिका आहे ती कुणालाच न पडणारी आहे. ऑस्ट्रेलियाने अचानक अमेरिकेच्या भूमिकेशी फारकत घेण्याचं कारण काय? ऑस्ट्रेलिया अचानक अमेरिकेवर नाराज होण्याचं कारण काय? कारणं अनेक आहेत, परंतु त्यातलं अत्यंत महत्त्वाचं कारण, ऑस्ट्रेलिया जसा Quadचा सदस्य गट आहे तसंच ऑकस हा त्रिसदस्यीय जो गट आहे त्याचा सुद्धा ऑस्ट्रेलिया सदस्य आहे. अन्य दोन सदस्यांमध्ये युनायटेड किंगडम आहे आणि अमेरिका आहे. हा गट सुद्धा एका अर्थाने चीनच्या विरोधातला गट आहे. अमेरिकेने ऑस्ट्रेलियाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचं नौदल भक्कम करू, कारण चीनच्या तुलनेमध्ये ऑस्ट्रेलियन नेव्ही आसपाससुद्धा उभी राहू शकत नाही, म्हणजे फारच कमी क्षमता आहे ऑस्ट्रेलियन नौदलाची. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे देश एकेकाळी अमेरिकेच्या गटात होते, अमेरिकेच्या बाजूने होते, ज्यांना अमेरिकेचं सहकार्य होतं, त्यांनी आपल्या संरक्षणावर कधीही फार खर्च केला नाही. त्यांनी सगळा खर्च विकासावर केला. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उद्या जर आपल्या देशावर कुणी आक्रमण केलं, कुणी चालून आलं तर अमेरिका आपल्या पाठीशी उभा राहील ही खात्री या देशांना होती. त्याच्यामुळे सगळा खर्च त्यांनी विकासावर केला, संरक्षण क्षेत्र दुर्लक्षित राहिलं. ऑस्ट्रेलियाची परिस्थितीसुद्धा तशीच आहे. चीनच्या तुलनेमध्ये लष्करीदृष्ट्या ऑस्ट्रेलिया अत्यंत कमकुवत आहे. चीनचा वाढता धोका लक्षात घेऊन ऑस्ट्रेलियाने अमेरिकेकडे सहकार्य मागितलं होतं संरक्षण क्षेत्र भक्कम करण्यासाठी, आपल्या नौदलाला मजबूती देण्यासाठी. अमेरिकेने सुद्धा आश्वासन दिलं की तुमचं नौदल भक्कम करण्यासाठी आम्ही मदत करू. ऑस्ट्रेलियाला आण्विक पाणबुड्या निर्माण करण्यासाठी अमेरिका सहकार्य करणार होती, नौदलाच्या मजबूतीसाठी सुद्धा मदत करणार होती. परंतु ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर त्यांचं डोकं अचानक भिरभिरलं आणि त्यांनी या करारावरून पलटी मारली.
आणि या पलटीनंतर जगातल्या अनेक देशांच्या हे लक्षात आलेलं आहे. म्हणजे वेगळ्या वेगळ्या देशांबद्दल ट्रम्प यांनी वेगळ्या वेगळ्या वेळी पलटी मारलेली आहे. ट्रम्प यांच्या पलटी धोरणामुळे जगातल्या अनेक देशांच्या ही बाब लक्षात आलेली आहे की ट्रम्प यांच्या नादाला लागून चीनशी पंगा घेणं म्हणजे स्वतःचा पाय कुऱ्हाडीवर मारून घेणं आणि त्याच्यामुळे जगातले अनेक देश आता ट्रम्प यांच्या नादाला लागेनासे झालेले आहेत. ट्रम्प काही म्हटलं तरी ते आपल्या राष्ट्राचं हित कशात आहे याचा विचार करू लागलेले आहेत. चीनशी मैत्री करण्याचा प्रयत्न हे सगळे देश करतायत. ऑस्ट्रेलियाने तर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. जपानची स्थितीसुद्धा वेगळी नाही आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर जपानच्या संरक्षणाची जबाबदारी अमेरिकेने घेतली, परंतु ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर अमेरिकेने जपानला सुद्धा वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे आणि त्यामुळे जपानसुद्धा प्रचंड नाराज आहे. ट्रम्प यांच्या टेरिफविषयीच्या भूमिकेमुळे सुद्धा जपानचे नेते प्रचंड नाराज झालेले आहेत, कारण जपानचं या टेरिफ नीतीमुळे प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. अमेरिकेची नीती काय? अमेरिकेला चीनचा ताप आहे, त्यामुळे अमेरिकेच्या मित्र देशांनी चीनशी लढायचं, भिडायचं आणि अमेरिकेने मात्र या देशांना कोणत्याही प्रकारची मदत करायची नाही असं सध्याचं अमेरिकेचं धोरण आहे. आणि त्यामुळे अमेरिकेचे जे मित्र देश आहेत ते प्रचंड बिथरलेले आहेत. अमेरिकेच्या भूमिकेशी फारकत घेऊन एक स्वतंत्र आणि वेगळी भूमिका घेण्याचा प्रयत्न करतायत. आज न उद्या चीन तैवानचा घास घेणार ही बाब निश्चित आहे, कारण चीनची जी भूमिका आहे ती विस्तारवादी आहे. चीनने जसा तिबेटचा घास घेतला तसा उद्या चीन तैवानचा सुद्धा घास घेणार ही बाब निश्चित आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये क्वाडचा जो गट आहे त्या गटाचे जे सदस्य देश आहेत ते काय करणार? ऑस्ट्रेलिया आणि जपानची भूमिका तर जवळजवळ स्पष्ट झालेलीच आहे. या दोन देशांनी संकेत दिलेले आहेत की उद्या जर संघर्षाचा भडका उडाला तर या देशांकडून फारसं काही होण्याची शक्यता नाही आहे. भारतसुद्धा या भानगडीमध्ये पडण्याची शक्यता नाही आहे. आणि हे अशासाठी घडतंय कारण या तिन्ही देशांचा अमेरिकेवर काडी मात्र विश्वास नाही आहे. अमेरिका फक्त आपला स्वार्थ पाहते अशी या देशांची भावना झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताचा चीनशी कधीही पंगा होणार नाही, कधीही संघर्ष होणार नाही, युद्ध होणार नाही, असं काही होणार नाही आहे. भविष्यात भारत आणि चीनचा संघर्ष अटळ आहे, परंतु तो तेव्हा होईल जेव्हा भारताला असं वाटेल की आता आपण चीनशी पंगा घेऊ शकू. कारण भारताचे जे भूभाग चीनने गिळलेले आहेत ते जर परत मिळवायचे असतील तर ते चीनला विनंती करून काही चीन तुम्हाला परत देणार नाही आहे. त्यामुळे भारताला संघर्ष करावा लागेल आणि भारत जेव्हा त्या संघर्षाच्या स्थितीमध्ये असेल, संरक्षणदृष्ट्या भारत मजबूत झाला असेल, आर्थिकदृष्ट्या भारत मजबूत असेल, पण आज भारत आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे, लष्करीदृष्ट्यासुद्धा मजबूत आहे. आजसुद्धा चीनशी पंगा झाला तर चीनला आपण पाणी पाजू, परंतु 100% विजयाची खात्री ज्याला म्हणतात किंवा कमीत कमी नुकसान करून विजय मिळवणं ज्याला म्हणतात त्या परिस्थितीमध्ये भारत आज नाही आहे. भारत त्या क्षणाची वाट बघेल आणि जेव्हा तो क्षण आलाय असं भारताला वाटेल तेव्हाच भारत चीनला अंगावर घेईल आणि चीनला चेपूनसुद्धा काढेल. जे काही घडतंय त्याचा अर्थ अत्यंत स्पष्ट आहे. क्वाड्रिलॅटरल सेक्युरिटी डायलॉग हा जो क्वाड्रिलॅटरल आहे चार देशांचा, त्या चार देशांपैकी जे तीन देश आहेत त्या क्वाड्रिलॅटरलमधून गळालेले आहेत. म्हणजे चौकोनाचे जे तीन कोन आहेत ते गायब होण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. फक्त चौथा कोन म्हणजे अमेरिका शिल्लक आहे. या सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर दुसऱ्या महायुद्धाच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे काही घडलं होतं त्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. जर्मनीचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलर याला दुसरं महायुद्ध घडवायचं होतं, त्याला युद्ध करायचं होतं आणि त्यामुळे त्याने जर्मनीची जी ताकद आहे ती प्रचंड वाढवली आणि ही ताकद इतकी जबरदस्त वाढलेली की दोन देशांचा कब्जा हिटलरने रक्ताचा एक थेंब न सांडता घेतला होता. पहिला देश होता ऑस्ट्रिया आणि दुसरा देश होता झेकोस्लोवाकिया. आणि त्याच्यानंतर हिटलरने पोलंडवर आक्रमण केलं, पोलंडने त्याचं उत्तर दिलं आणि संघर्षाचा भडका उडाला. परंतु हिटलरची ताकद इतकी होती की पोलंड हिटलरच्या समोर टिकू शकला नाही. परंतु हे जेव्हा सगळं घडत होतं तेव्हा फ्रान्स आणि इंग्लंड हे दोन देश एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते की आधी फ्रान्स या युद्धामध्ये उडी मारतोय की आधी इंग्लंड या युद्धामध्ये उडी मारतोय. परंतु बरंच काही घडेपर्यंत हे दोन्ही देश फक्त एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिले आणि जर्मनी एक एक देश सर करत गेला. तैवानच्या बाबतीत सुद्धा असं होण्याची शक्यता आहे. जेव्हा चीन तैवानवर आक्रमण करेल तेव्हा चीनला रोखणारं कोण नसेल. अमेरिका विचार करेल की ऑस्ट्रेलिया मदतीला येईल, जपान मदतीला येईल आणि तोपर्यंत चीनने तैवानचा घास घेतलेला असेल. जगामध्ये दर दिवशी नवं काहीतरी घडतंय, बरंच काहीतरी घडतंय. जे काही घडतंय त्याच्यामध्ये चांगलं खूप कमी आहे, परंतु एक गोष्ट निश्चितपणे जे काही घडतंय त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो चीन आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नेहमीप्रमाणे कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.